ahmednagarमध्ये रोहिणी शेंडगे, पुष्पा बोरुडे, सचिन शिंदे, श्याम नळकांडे या चौघांच्या प्रचाराचा नारळ आज shivsena उपनेते अनिल राठोड यांच्या हस्ते फुटलाय. ahmednagar मनपा निवडणुकीत शिवसेनेची हवा पाहायला मिळते. शिवसैनिकांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय.
संकटांना रोखण्या ताठ बुला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
रांगड्या शिवसैनिका रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे.
बोललो जे तेच केलंय करून दाखवलंय.
प्रभाग क्रमांक आठ मधील shivsena उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ आज फुटला. shivsena उपनेते अनिल राठोड, घनश्याम अण्णा शेलार यांच्यासह शिवसेनेचे शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रोहिणी शेंडगे, पुष्पा बोरुडे, सचिन शिंदे, श्याम नळकांडे हे चार जण शिवसेनेच्या वतीनं निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रभागामध्ये चौघांची चांगली ओळख आहे, त्यामुळं शिवसेनेच्या वतीनं प्रतिस्पर्ध्यांसमोर एक तगडं आव्हान या चौघांनी निर्माण केलंय.
पांडे प्रभाग क्रमांक आठ ड चा उमेदवार, तसेच पुष्पाताई अनिल बोरुडे, रोहिणीताई संजय शेंडगे, सचिन भाऊ शिंदे, आम्ही चौघजण शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार आहोत. आजपर्यंत या प्रभागाचे जे नगरसेवक आहेत, या नगरसेवकांनी या प्रभागाचा विकास अंतिम टप्प्यात आणून ठेवलेला आहे व इथून पुढील कल्याण रोड परिसर असेल, दातरंगमाळा असेल, इथला जो पाण्याचा जो प्रश्न आहे, आम्ही सर्व एकत्रित येऊन या ठिकाणी आम्ही तो पूर्ण करणार आहोत. आणि सर्व जनतेने व नागरिकांनी आमच्या मतदानरूपी आमच्या संघ राहून आम्हाला पाठबळ द्यावे व विकासात हातभार लावावा, एवढे बोलतो आणि थांबतो. जय.
रोहिणी संजय शेंडगे, प्रभाग क्रमांक आठ अ मधनं उमेदवारी लढवित आहे. माझे मिस्टर संजय छगनराव शेंडगे गेले आठ ते बारा प पंधरा ते वीस वर्षापासून नगरसेवक या पदावर आहेत. त्यांनी आत्तापर्यंत नग न नगर विकासासाठी भरपूर कामे केलेली आहे आणि इथून पुढेही मी तसेच त्यांच्यासारखीच प्रभागामध्ये कामे करेन.
shivsena उपनेते अनिल भैया राठोड, शशिकांत गाडेसर, नगर शहराचे उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे यांचे विद्यमाने मी सौ पुष्पाताई अनिल बोरुडे प्रभाग क्रमांक आठ ब मधून मी उमेदवारी लढवते. तर आमचा shivsena हा पक्ष आहे. मी सौ पुष्पाताई अनिल बोरुडे, रोहिणीताई शेंडगे, सचिन भाऊ शिंदे आणि श्यामभाऊ नळकांडे, तर आम्ही हे चौघजण शिवसेनेचा असून आम्हाला सर्व माझ्या महिला, सर्व जेंट्स लेडीजनी आम्हाला ह्या पहिलाच दिवस आहे आमचा हा प्रचार फेरीचा, तर सर्वांनी आम्हाला प्रसि प्रतिसाद दिला आहे. तर मी असं सांगू इच्छिते की आमच्या प्रभाग आठमध्ये मी आणि माझे आम्ही चौघजणं मिळून प्रभागाचा विकास करू.
घरोघरी जाऊन प्रचाराला यावेळी सुरुवात करण्यात आली. ahmednagar महानगरपालिका निवडणूक जशी जशी जवळ येते तशी तशी प्रचारामध्ये रंगत चढते. ही निवडणूक प्रचंड चुरशीची होणार हे या प्रचारावरून दिसून येत आहे. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष, ढोलताशांचा गजर अशा उत्साहपूर्ण वातावरणात शिवसेनेनं जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय. आमदार अनिल भैया राठोड यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या रॅलीमध्ये शेकडो कार्यकर्ते यावेळी सहभागी झाले होते. शिवसेनेला नेतृत्व करण्याची संधी दिली तर प्रभागाचा कायापालट करू असं आश्वासन शिवसेनेच्या वतीनं देण्यात आलंय.
वार्ड क्रमांक आठ मधील श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. आपण पाहू शकता पाठीमागं असंख्य असे सगळेच ही मतदान करणारी मंडळी आहे आणि म्हणून ही सगळी शिवसेनेला मानणारी मंडळी आहे. shivsena ही एक शक्ती आहे, shivsena एक विचार आहे आणि त्याच्यामुळे या विचाराला मानून ही सगळी लोक आलेली आहे. आम्ही सगळ्या जनतेला खात्री देतो का ही चारही उमेदवार निवडून आल्यानंतर दिवस रात्र तुमची सेवा करतील आणि शिवाजीनगर आम्ही इतका चांगला डेव्हलप करू, इतका विकास करू का या सगळ्या याच्यामध्ये नगर शहरामध्ये शिवाजीनगरचं नाव व्हावं, कारण छत्रपती शिवाजी महाराज आमचा आदर्श आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी एकदम सुंदर असं काम करायचं आमच्या सगळ्या कार्यकर्त्याचा, आमच्या सगळ्या उमेदवाराचा विचार आहे. या नगर शहरामध्ये दुसऱ्याचं राजकारण आणि शिवसेनेचं राजकारण हे अत्यंत वेगळं राजकारण आहे आणि म्हणून shivsena विकास तर करते, परंतु नगर शहरामध्ये संरक्षण देण्याचं काम कोण करत असेल तर ते shivsena.
प्रभाग क्रमांक आठच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी या भागातले जे काय प्रतिष्ठित मंडळी आहेत त्यांच्या श्री शुभ हस्ते श्रीफळ वाढवून झालेला आहे. या ठिकाणी भैयांनी सांगितलं त्याप्रमाणे या प्रभागातील चारही उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज शिवसेनेच्या दोन मोठ्या रॅली त्या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. सकाळी तेरा नंबरचा प्रचार फेरी झाली, ती खूप भव्य दिव्य स्वरूपातली होती आणि तशा स्वरूपातली खूप मोठी भव्य अशी रॅली या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ मधली देखील संपन्न होते. शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्याचं वातावरण आहे आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये आज shivsena विजय होणार अशाच प्रकारचं त्या ठिकाणी जयघोष निश्चितपणानं चाललेला आहे.
जोरदार प्रचाराला सुरुवात केल्यामुळं बाकीच्या पक्षांचे आता धाबे दणाणलेत. प्रतिनिधी अमोल काकडे, jeevan news, ahmednagar.